लोहारा उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा अनुदान तात्काळ देण्यात यावा यासाठी अनिल जगताप यांच्या नेतृत्वाखाली लोहारा तहसील कार्यालयासमोर दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एकदिवसीय धरणे आंदोलन करीत लोहारा तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना अनुदान न मिळाल्यास पुढील कालखंडात तीव्र स्वरूपाचे रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा देखील या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यापूर्वी देखील पाठपुरावा करण्यात आले आहे. सदरील पाठपुराव्याची दखल येणाऱ्या पंधरा दिवसात घेण्यात यावी, अन्यथा यापुढे उमरगा लोहारा तालुक्यात शेतकऱ्यांच्या हितार्थ रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. या धरणे आंदोलन प्रसंगी आमदार प्रवीण स्वामी, राष्ट्रवादी युवती काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रीय अध्यक्षा सक्षणा सलगर, डॉक्टर अजिंक्य पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे श्यामसुंदर तोरकडे, उबाठा पक्षाचे लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार, तसेच सलीमभाई शेख, ॲडव्होकेट सयाजी शिंदेसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, शेतकरी बांधव तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येत या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. पाहूया या सुरू असलेल्या धरणे आंदोलनात उमरगा लोहारा या दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या अनुदानाबाबत कोण काय बोलले ते.
नमस्कार. आज आम्ही लोहारा तालुक्यामध्ये तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन माननीय अनिल जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे आणि या तालुक्याचे, या विभागाचे आमदार सन्माननीय प्रवीण स्वामी सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. खऱ्या अर्थाने माझं असं मत आहे की महाराष्ट्र सरकार ही दुटप्पी भूमिका घेत आहे आणि जे सत्तेतले आमदार आहेत त्यांच्या विभागाला मात्र पटकन अनुदान वितरित केलं जातं आणि जो खऱ्या अर्थाने ज्यांना मिळायला पाहिजे त्यांच्या हातात मात्र धतुरा देण्याचं काम हे निर्लज्ज सरकार करतंय, याचा पहिले मी निषेध करते. तुम्हाला ही आमची सणसणीत विनंती समजा किंवा आमचा इशारा समजा, येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जर तुम्ही लोहाऱ्याच्या शेतकऱ्यांचं अनुदान वितरित केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन अगदी दहा दहा किलोमीटरच्या रांगा तुम्हाला नॅशनल हायवेवरती दिसतील, कारण हा शेतकरी वर्ग गप्प बसणार नाही. तुमच्या मतदान झाल्यानंतर तुम्ही लाडक्या बहिणीला पानं पुसलेली आहेत, शेतकऱ्यांच्या नावाला पानं पुसलेली आहेत. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला काळा दिवस या सरकारने आणलाय असं म्हणायला काही हरकत नाही, परंतु या सरकारला माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना आम्ही प्रशासनाच्या माध्यमातून इशारा देतोय की ही आम-, आम्ही तुम्हाला शेवटचा इशारा देतोय की आमच्या शेतकऱ्यांच्या हक्काचं अनुदान तुम्ही ताबडतोबीने त्वरित वितरित करा, नाहीतर तुम्हाला हिसका दाखवायला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही.
तालुक्यातील अतिवृष्टी अनुदानाच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, शरद पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी अनिलदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली, सक्षणाताई सलगर यांच्या मार्गदर्शनाखाली जे आंदोलन करण्यात येत आहे, त्या आंदोलनाला आम्ही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून तीव्रतेने या जुलमी सरकारच्या विरोधामध्ये आपला निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. जी दुटप्पी भूमिका आपल्या उमरगा आणि लोहारा तालुक्याच्या बाबतीमध्ये घेतली जात आहे, त्या भूमिकेचा निषेध देखील आम्ही या ठिकाणी करीत आहोत. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी आणि स्वतः अनिलदादा जगताप त्या ठिकाणी संबंधित विभागाच्या लोकांना, अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये मुंबई या ठिकाणी बोललेलो होतो. तरी देखील त्याच्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा एक शासन निर्णय निघतो आणि तिथं ज्यांचे अहवाल जानेवारीमध्ये गेलेले आहेत त्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळतंय आणि आमचा अहवाल पंधरा ऑक्टोबरपर्यंत जाऊन या ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त ग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही, ही निश्चित खेदाची बाब आहे आणि निंदनीय बाब आहे. मी आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी या सरकारचा तीव्र असा जाहीर निषेध या ठिकाणी करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये आमचं अनुदान जर आम्हाला नाही मिळालं तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे या उमरगा आणि लोहारा तालुक्यातील जनता मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन आपलं यशस्वी करून अतिवृष्टीचं अनुदान आपल्या पदरी पाडून घेईल, याची जाणीव सरकारनं या ठिकाणी ठेवावी. शेतकऱ्यांचा वर अन्याय करणारं हे सरकार जे निवडणुकीच्या पूर्वी त्यांच्या वचननाम्यामध्ये सोयाबीनच्या भावाबद्दल बोलत होतं, कर्जमाफीच्या बाब बाबत बोलत होतं, विमा अनुदानच्या बाबत बोलत होतं, आज ते मूग गिळून गप्प आहे. जवळपास बारा ते पंधरा लाख लाडक्या बहिणीची नावं त्यांनी गाळलेली आहेत. ह्या दुटप्पीपणा सरकारचा या ठिकाणी उघड उघड दिसतो आहे आणि हे सरकार गुत्तेदारांचं सरकार, हे सरकार ठेकेदारांचं सरकार असलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्यासाठी जे काही जनआंदोलनं आपल्याला करावी लागतील ती आम्ही आमच्या शेतकऱ्यासाठी, आमच्या युवकासाठी, आमच्या भागातील जनतेसाठी नक्की करणार आहोत, हे आम्ही या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा या शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीमध्ये सरकारचा तीव्र अशा शब्दामध्ये जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत.
आणि उमरगा तालुक्यातील ऐंशी हजार शेतकऱ्याच्या प्रलंबित असलेल्या शहाऐंशी कोटी रुपयाच्या अतिवृष्टी अनुदानासाठी उमरगा लोहारा तालुक्याचे लोकप्रिय आमदार प्रवीण स्वामी सर यांच्या उपस्थितीत युवा नेते अजिंक्य बापू तसेच आप आमच्या मार्गदर्शक प्रेरणास्थान राष्ट्रीय अध्यक्षा युती काँग्रेसच्या सक्षणाताई राजू तोडकरी साहेब असतील, अमोल बिराजदार साहेब असतील, सर्व शेतकरी बांधव असतील, यांच्या उपस्थितीत आज धरणे आंदोलन केलेलं आहे. खरं म्हणजे पंधरा ऑक्टोबरला लोहारा उमरगा तालुक्याचा प्रस्ताव अतिवृष्टी अनुदान मिळण्यासंदर्भामध्ये मंत्रालयामध्ये गेलेला आहे. इतर तालुक्याचे, इतर विभागाचे जानेवारी महिन्यातल्या प्रस्तावाला मंजुरी दिली, मात्र इथं महाविकास आघाडीचा आमदार निवडून दिला हा रोष मनामध्ये ठेवून राज्य सरकारनं लोहारा उमरगा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या अनुदानापासून वंचित ठेवलेलं आहे. खरं म्हणजे लोहारा उमरगा तालुक्यातले शेतकरी हे देखील भारतातले शेतकरी आहेत, हे काय पाकिस्तानचे शेतकरी नाहीत. पाकिस्तानचे शेतकरी देखील पाकिस्तानचे शेतकरी असतात. पाकिस्तानच्या अतिरेक्या बोल अतिरेक्याबद्दल बोललं तर ते थोडंसं वावगं ठरेल. मात्र एकंदरीत दुजाभाव दाखवत लोहारा उमरगा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या अनुदानापासून वंचित ठेवलेलं आहे. ही झाली अतिवृष्टीच्या अनुदानासंदर्भात. आणि लोकसभेची आचारसंहिता सुरू असताना केंद्र शासनानं तीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक परिपत्रक काढलं आणि हक्काच्या वि पीक विम्यापासून वंचित ठेवण्याचं काम देखील केंद्र आणि राज्य शासन करत आहे.
या जे आहे.
त्या परिपत्रकानुसार जर शेतकऱ्याचं शंभर रुपयाचं नुकसान झालं तर त्याला पंचवीस रुपये देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. जे सूत्र आखून देण्यात आलेलं आहे तेही घातक आहे. त्याविरुद्ध देखील आपण उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. प्रवीण स्वामी सरांनी त्या संदर्भात मार्गदर्शक आणि भरपूर अशी आर्थिक मदत मला केलेली आहे. यापुढील कालखंडात देखील त्यांचं सहकार्य मला निश्चितपणानं मिळणार आहे. तीन ते चार दिवसाच्या कालखंडामध्ये हे पिटिशन न्यायालयाच्या समोर येणार आहे आणि ते तीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाला जर स्थगिती मिळाली तर लोहारा उमरगाच नव्हे तर संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असून दोन वर्षामधले जवळपास सोळाशे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्याला मिळणार आहेत. प्रवीण स्वामी सरांच्या मार्गदर्शनाखाली सक्षणाताई अजिंक्य बापूंच्या सहकार्यानं हा देखील लढा आपण ताकदीने लढू. दोन हजार वीस पासून चोवीस पर्यंत धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत नऊशे कोटी रुपये आपण मिळवून दिलेले आहेत. याही पुढील कालखंडात शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन देशाचा आणि जगाचा पोशिंदा असणारा माझा बळीराजा जर कुठं दुःखी होत असेल तर त्याचं दुःख पुसायला, त्याचं अश्रू पुसायला आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून तत्पर राहू. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती कधीही मागं पुढे न पाहता, कधीही हात आकडता न घेता आंदोलन करू, वेळप्रसंगी रस्त्यावरती उतरू. या अतिवृष्टीचं अनुदान जर आम्हाला पंधरा मेपर्यंत नाही मिळालं तर सोळा मे सोळा मेला नारंगवाडी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्धार आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलेला आहे.